नमस्ते, माझं नाव साईचरण चुकाबोटलावार आहे. हे माझे संतोष चुकाबोटलावार माझे पप्पा आणि माझी मम्मी हरिता चुकाबोटलावार. मी giants English medium school Yavatmal येथे माझे टेन्थ पूर्ण केली. त्यात मला नाईंटी पॉईंट ट्वेंटी पर्सेंट मिळाले. अ, मी माझ्या लाईफमध्ये बऱ्याच टीचर लोकांनी मला मोटिवेट केलं. त्यापैकी एक आर्या सम कदम मॅम. मी यशोदीप ट्युशन क्लासेस इथे मॅथ्स आणि सायन्स शिकायसाठी जात होतो. तिथे आर्या सरमोकदम मॅम मला खूप मोटिवेट करायच्या आणि अ, ते माझा डाऊट पण क्लिअर करायच्या. अ, मी माझा सगळं श्रेय जे आहे, मला हे मार्क्स पर्सेंटेज चांगले मिळाले, ते माझ्या मम्मी पप्पांना देतो, कारण त्यांनीच मला अ, शिकवतात आणि अ, मला जे हवं आहे ते देतात. Thank you.
या- तू याच्यात यामध्ये तुला पर्सेंटेज किती मिळाले?
Ninety point twenty.
आणि अ, कोण्या विषयामध्ये जास्तीत जास्त आहे?
संस्कृतमध्ये नाईंटी एट पर्सेंट.
अच्छा.
हाय, माझं नाव समृद्धी संजय मालिकर. अ, मी टेन्थ जनता स्कूलमधून पूर्ण केले पाटणबोरी येथे. मला एटी फाय पर्सेंटेज होते. अ, सायन्स आणि मॅथमध्ये मला कनाके मॅडमनी अ, खूप सपोर्ट केला आणि अ, हिंदीमध्ये अ, कोरचे मॅडमनी पण अ, आणि माझ्या आईने मला खूप मार्गदर्शन केले अ, आणि अ, मी सर्व शिक्षक वृंदांचे आभार मानते.
अं, तुझ्या घरी किती जण आहे?
अ, तीन, माझी आई, मी आणि माझी मोठी बहीण.
आई काय करते?
शेती.
शेती करते. शेती करून म्हणजे तुम्ही आणि मोठी ताई?
हां. अ, ती बी फार्म करते यवतमाळ.
अच्छा, म्हणजे तुमचं सध्या स्ट्रगलच चालू आहे म्हणा.
हां, स्ट्रगल, खूप मोठं स्ट्रगल चालू आहे.
अच्छा अच्छा. जी वारे या गावामध्ये समृद्धी मालिकर आणि साईचरण चुक्का बोटलावार, हे साईचरण चुक्का बोटलावार नव्वद टक्के ने पास झाले, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
चुकाबोटला. मी एक गावातील तंटामुक्ती अध्यक्षाच्या नात्यानं एक ग्रामीण खेडे भागातील एक म्हणजे हो ग्रामीण भागातील विद्यार्थी श्री साईचरण चुकाबोटलावार आणि कुमारी सोमू मालिकर यांनी जे आमच्या खेडे विभागातून जे पर्सेंटेज घेतले, साई यांनी नव्वद पॉईंट वीस घेतले आणि हिने पंच्याऐंशी घेतले, त्याबद्दल आम्ही गावकऱ्यातर्फे तिचे हार्दिक अभिनंदन करतो.
आज अ, साईचे वडील पण आहे, त्यांचं काय मत आहे आपण ऐकून घेऊया.
छोट्याशा गावातून
पांढरकवडा तालुक्यातील वाराकोटा हे छोटंसं गाव आहे. त्या छोट्याशा गावातून ह्या दोन मुलांनी जे यश मिळविलं ते आनंददायी आणि अभिमानास्पद आहे. धन्यवाद.
समृद्धीची आई पण आहे, त्यांना पण विचारून घेऊ आपण का बा काय काय करावं लागलं त्यांना, मेहनत काय नाही, कारण तिच्या पाठीमागे त्यांनीच एक आहे.
मी अपर्णा संजय मालीकर. मी म्हणजे मुलींना शिकवण्यासाठी म्हणजे खूप कष्ट करत आहे. माझी शेती आहे, मी शेती करून त्यांना म्हणजे जी माझी आता कष्ट करून फजिती जी होत आहे ती त्यांची नाही झाली पाहिजे, याच्यासाठी मी खूप कष्ट घेत आहे त्यांच्यासाठी.
मुंबई, यवतमाळ,
पुणे, नागपूर,
मराठवाडा असो का विदर्भ व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो की क्रीडा,
सर्वच घडामोडींचे विश्लेषण पाहायला विसरू नका maharashtra gramin news.